Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गावाकडच्या पद्धतीने मस्त तर्रीदार आणि झणझणीत कटाची आमटी कशी करायची याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. ही आमटी करायला खूप सोपी आहे आणि चवीला तर भन्नाट लागते. ही अशी गरमागरम आमटी तुम्ही बनवून भातासोबत सर्व करू शकता किंवा चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. करायलाही सोपी आणि खायलाही टेस्टी. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कटाची आमटी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहे कट, म्हणजेच पुरणातील डाळीचं पाणी, त्यालाच आपण कट असं म्हणतो. हा कट कसा बनवायचा हे तुम्हाला माहिती नसेल तर मी चॅनलवरती आपल्या गुळाचं पुरण कसं बनवायचं याची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आता फक्त आपण जर या कटापासून कटाची आमटी बनवली तर आमटी थोडीशी पातळ होण्याची शक्यता असते, तर आमटीला छान दाटसरपणा यावा यासाठी आपण यामध्ये बारीक केलेलं पुरण ॲड करायचे. म्हणजे हे पुरण यामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्या आमटीला छान दाटसरपणा येतो आणि आमटी खायला अजूनच टेस्टी लागते. आता हे बारीक केलेलं पुरण आपल्याला यामध्ये छान एकजीव करायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे. यामध्ये पुरणाच्या गाठी राहता कामा नये, अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसंच आपल्याला यामध्ये पुरण ॲड करायचं आहे. म्हणजे आमटी तुम्हाला किती बनवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पुरण ॲड करू शकता. आता पहा, पुरण मी यामध्ये छान मिक्स करून घेतलं आहे. आता लगेच आपण पुरणासाठी लागणारा मसाला किंवा वाटण भाजून घेऊयात. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये अर्धी पळी तेल घालायचं आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. तर इथे तुम्ही ओलं किंवा सुकं कुठलंही खोबरं वापरू शकता आणि काप करण्याऐवजी तुम्ही खोबरं किसूनसुद्धा घेऊ शकता, पण मी काप करून घेतलेत. आता हे खोबरं आपल्याला मीडियम गॅसवरती छान सोनी रंग येईपर्यंत किंवा काळपट रंग येईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सतत हलवून मी पहा मस्त सोनी रंगावरती हे खोबरं भाजून घेतले. खोबरं भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये खोबरं भाजून होतं. जर तुम्ही किसून घेतलं तर त्यापेक्षाही लवकर होऊ शकतं. आता आपलं खोबरं खमंग भाजून झालं आहे, आता बाहेर काढून घेऊयात. तर पहा असं आपलं खमंग खोबरं भाजलं गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या आमटीला चवसुद्धा छान येते आणि आमटीला रंगही खूप सुरेख येतो. आता हे खोबरं मी काढून घेते. आता कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे पहा, त्यामध्येच मी हा कांदा देखील भाजून घेणार आहे. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेत.
आता हा कांदासुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती खमंग भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त डार्क सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना जर खूप कोरडा झाला तर त्यामध्ये तुम्ही आणखीसुद्धा तेल ॲड करू शकता. तर आता हा कांदा आपण खमंग भाजून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता कांद्याला मस्त सोनेरी रंग आलेला आहे. असा सोनेरी रंग आला की समजायचं कांदा आपला मस्त खमंग परतला आहे. असा कांदा परतून झाला की असा थोडासा साईडला करायचा आणि यामध्ये आपल्याला आता एक हिरवी मिरची कट करून घालायची आहे. आता सात ते आठ लसण पाकळ्या आणि एक इंच आलं असं कट करून घालायचं आहे. आता परत आपण याला एक ते दोन मिनिटे खमंग परतून घ्यायचं आहे, म्हणजे आल्याचा कच्चेपणा लसणाचा कच्चेपणा जाईल आणि मिरची आपली खमंग भाजेल. तुम्ही पाहू शकता कांदा आपला अगदी खमंग खरपूस परतून झाला आहे आणि यामध्ये आपण मिरची लसूण आलं घातलं होतं ते सुद्धा छान परतून झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा कांदा एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचा आहे. भाजलेलं वाटण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा कच्चे जिरे घालायचे. आता स्वच्छ धुवून निवडून घेतलेली मूठभर कोथिंबीर देखील घालायची आहे. आता सुरुवातीला हे वाटण आपल्याला मिक्सरला असंच फिरवायचं आहे आणि मग लागेल तसं पाणी घालून याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटण आपलं मस्त बारीक झालं आहे आणि याला रंगही खूप सुरेख आला आहे आणि सुगंध तर विचारूच नका, किचनमध्ये अप्रतिम असा सुगंध पसरला आहे. असं वाटण तुम्ही बनवून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये देखील दहा ते बारा दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला काळ्या मसाल्याची भाजी बनवायची आहे तेव्हा या वाटणाचा वापर करून तुम्ही मस्त झणझणीत आणि तर्रीबाज काळ्या मसाल्याची भाजी बनवू शकता. आता वाटण आपण थोड्या वेळ असंच साईडला ठेवून देऊया आणि लगेच आमटी बनवायला घेऊयात. आमटी बनवण्यासाठी मी गॅसवरती मसाला भाजलेलीच कढई ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगळी देखील कढई इथे वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे मग याचा स्वाद आमटीमध्ये छान उतरतो. जिरे मोहरी आपली मस्त तडतडली आहे. आता यामध्ये आपण लगेच तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घालण्या अगोदर गॅस कमी करायचा आहे, म्हणजे तेल अंगावरती उडत नाही. आता तुम्हाला हवं तेवढं यामध्ये वाटण घालायचं आहे. मी अर्धच वाटण यामध्ये घातलं आहे आणि अर्धं मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. आता मसाला आपल्याला मीडियम गॅसवरती या तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे, याचा हलकासा रंग बदलेपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याचा आपला हलकासा रंग बदलला आहे. असा रंग बदलला की आता आपल्याला यामध्ये आणखी काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. आता एक ते दीड चमचा यामध्ये आपल्याला धनेपूड घालायची आहे.
आता दोन चमचे यामध्ये मी काळा मसाला घालते. हा घरगुती काळा मसाला आहे. हा काळा मसाला आपण घातला तर इतर कुठलेच मसाले यामध्ये घालायची गरज पडत नाही. आता दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं घालायची आहेत. आता घातलेले सर्व मसाले आपल्याला या वाटणामध्ये थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाले पहा यामध्ये छान मिक्स झालेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं होतं, कारण याला थोडासा मसाला शिल्लक होता, तो वायाला जायला नको म्हणून. असं मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळं काय होतं की मसाले आपले जळत नाहीत आणि ते खमंग परततात. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत हे मसाले खमंग परतून घ्यायचे आहेत. आपण या वाटणामध्ये जो घरगुती काळा मसाला घातला आहे त्याची देखील रेसिपी मी आता लवकरच अपलोड करणार आहे, तर नक्की पहा, कारण हा मसाला खूपच टेस्टी होतो आणि तुम्ही याला वर्षे दोन वर्षेसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्ही पाहू शकता मसाले आपले अगदी खमंग परतलेत, याचा रंगही बदलला आहे आणि याला छान तेल देखील सुटलेलं आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये पुरणाचा कट घालून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी अगोदरच थोडंसं पाणी मिक्स केलं होतं, तुम्हाला लागेल तसं यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. घट्ट आमटी आवडत असेल तर पाणी कमी मिक्स करायचं आहे आणि थोडी पातळ आवडत असेल तर पाणी यापेक्षा थोडं जास्त मिक्स करायचं आहे. तर मला थोडीशी दाटसरच आमटी खायला आवडते म्हणून मी एवढीच आमटी बनवणार आहे, यामध्ये आणखी पाणी ॲड करणार नाही. आता याला आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला यामध्ये छान मिक्स होतो. तर यामध्ये पाणी घालताना तुम्ही कोमट पाणीसुद्धा वापरू शकता, पण मी आज इथे नॉर्मलच पाणी वापरले, तरीसुद्धा पाहू शकता यावरती छान तर्री यायला सुरुवात झाली आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे. तर पहा आत्ताच ही आमटी काय जबरदस्त तयार झालेली आहे, खूप सुंदर दिसते. आता गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती याला एक मस्त उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आमटीला मस्त खळखळ उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो गॅसवरती चार ते पाच मिनिटे याला छान उकळू द्यायचं आहे. तर पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आमटी आपली मस्त उकळली आहे, याला छान दाटसरपणा आला आहे आणि तर्रीसुद्धा तुम्ही पाहू शकता आमटीला खूप छान अशी तर्री आलेली आहे. इथे आपली अगदी झणझणीत गावाकडच्या पद्धतीने मस्त तर्रीदार कटाची आमटी तयार झालेली आहे. आता ही गरमागरम आमटी आपण लगेच सर्व करूयात. आता अशी गरमागरम कटाची आमटी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. बरेच जण ही आमटी पुरणाच्या पोळीसोबतसुद्धा खातात, पण मला ही झणझणीत आमटी भातासोबत खायला प्रचंड आवडते. ही आमटी आणि भात माझा वीक पॉईंट आहे, मला जबरदस्त आवडतो आणि मी पोटभरही खाते. तर तुम्हीसुद्धा आता ही गावाकडच्या पद्धतीने कटाची आमटी ट्राय करून पहा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा.
चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.